फ्युचर वाईफ त्याची कोण आहे विचारा.
हा, फ्युचर वाईफ तर तेच आहे. हो, फ्युचर वाईफ ते.
असं बोल ते ना
भाऊची गाडी येईन टू व्हीलर, मग टू व्हीलरवर आपण जाऊ डी वाय पाटील.
क्या हुई?
डिग्री वाल्यांवर बुतून चाललं, काय फायदा आहे तुझा शिकून?
इकडे इकडे सूरज चव्हाण.
नाही तर काय, सूरज चव्हाण कसा होता?
आ.
यही नहीं, अभी और सुनिए.
फोन केला.
भावांनो, तर स्वागत आहे परत एकदा तुमचं आपल्या युट्यूब चॅनल वर. तुम्ही बघताय अनिकेत ब्लॉग्स. तर तुम्ही म्हणत असताना आज इतके उशिरा कस काय आणि कुठं? तर भाऊ आता वाजले सात आणि आपण आता ब्लॉगिंग केली चालू, कारण की उठलोय मी चार वाजता. रात्री उशिरा आलो म्हणून चार वाजता उठलो. मग आता थोडं जेवण बिवण केलं बाहेर येऊन. चेक करा आपण कुठं आहेत. सोयरा मोनेश भाई, हा गाडीत आहेत आपण गाडीत. तर आता आपण चाललोय, ही गाडी लावायची आणि नंतर मग इथून जायचं डी वाय पाटीलला. आहे का नाही सोयरा? विषय खोल. चला आता आपण गाडी वगैरे लावू आणि नंतर मग जाऊ डी वाय पाटीलला. काहीच तर आपण आलोय, चेक करायचं गाडी लावली. आता मोनेश भाऊची गाडी येईन टू व्हीलर, मग टू व्हीलरवर आपण जाऊ डी वाय पाटील.
आजीताना घ्यायला
हे बघा आली आपली गाडी. चलो.
सूरज चव्हाण.
नाही तर काय, सूरज चव्हाण कसा होता?
आ.
चला आता जाऊ आपण आता डी वाय पाटीलच्या ग्राउंड वर. त्याच्या माणसाने आपल्याला करणी बिरणी केली का आपण? हा आईच्या गावात अरे तर
जो भी है करणी करणारा लक्षात ठेव, जरा अमीर होऊ दे मग कर माय गल्या गरिबीत करते अजून काय
नाही तर काय, अरे मायला आम्हाला, अरे आम्हाला घरच नाही ना, आम्हाला दारच नाही, <laughs> नुसतं ग्राउंड ग्राउंड झालंय भाऊ. इतकं बी वाईट नाही रे आम्ही. हा
मायला थोडं पैसे आलं तर होऊन दे मग करणार.
हो ना,
आताच काय गरिबीत एका गाडीवर तिथं फिरायला लागते.
<laughs> गरीबातले गरीब आम्ही, त्याच्यावर तुम्ही आम्ही आमच्यावर करणी करायला मायला हे बरोबर नाही बा.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
नाही तर काय. चला आता जाऊ आपण ग्राउंडला, मग भेटू. काहीच तर आपण आलोय डी वाय पाटीलला भाऊच्या दुकानावर. हे बघा आपली पब्लिक, पब्लिक वाढली आता आपली.
एक दोन
चार पाच वकट तिथे नाही नाही
पाच नाही ते नाही पिणार आज, नाही पित
आता घ्यायचं पहिलं कॅम्पा आणि मग जाऊ आपण याच्या ग्राउंडवर आपल्या.
कॉफी पिलं ना आताच.
ओय भाऊ, स्टॉक लय भरला तो कॅम्पाचा.
दोन तीन सिगरेट मारले, दोनच तिथे.
हा नाही तिकडे बघा इथे ह्याच्यात सोयऱ्या.
सर्व
नाही तर काय
भाऊ
जरा पोर जरा वयामानानुसार होतंय जरा घ्या समोर.
बस चारच भाऊ.
हा वय चारच दे वय म्हणाले ते. अरे आणखीन आता रंगीन काय जाऊ काय बोलू तुम्हाला, रंग भरा मस्त अरे.
रंगीन रंगो से रंग भरे.
<laughs>
भाऊ
सब्जेक्ट अच्छा लगता है.
बैगन.
गाईज, तर आपण कॅम्पा वगैरे घेऊन निघालेले आहे. चेक करा कॅम्पा. आई, कॅम्पाशिवाय दिवसच जात नाही रे. काय करायचं आहे का नाही मनोज भाऊ?
हा, नादच करते काय?
नादच करते का?
बिना कॅम्पाची ब्लॉगिंग बी होत नाही.
<laughs> हा भाऊ, हे आहे काय म्हणतात त्याला हो?
हा. काय?
अं, एक पण असा कॅम्पाशिवाय एक पण असा आपला व्हिडिओ नाही. एक पण कॅम्पावाले जर आपला ब्लॉग बिलॉग बघत असते तर भाऊ आम्हाला कमिशन बिमिशन द्या ना, तर तुमच्या आईला नेऊन बघा मग. हा, कॅम्पा बिंपा बिनाच बंद करतो बघा.
आमचे आमचे पाच सहा हजार गेले बा, ते तर काहीतरी विचार करा.
हा. अरे भैया, कुठं?
आम्ही तिकडे वाले.
हा
ह्याच्या थांबलो होता पोरगा दुकानावर, बघितलं का ते लय मारलं होतं त्याला.
हा हा कोणाला?
माग म्हणलं होतं की थांब, तिथं थांबलो होतं भाऊ.
परत मारायचं
<laughs>
बाल्यानं गाडी आपल्या तिथंच लावली.
हा का भाई, बदमाश बदमाश,
सर? मोठ्याने बोलावं नाही का आवाज <laughs> मध्ये घेऊ नका.
विषय खोल आहे.
अच्छा,
काहीच तर आपला कॅम्प वगैरे मारून झालेला आहे.
हा,
सोयरा आपल्याला फिरायला जाण्यासाठी मॅप बघतोय बघा. हा, जरा जायचंय आपल्याला बाहेर फिरायला, म्हणून जरा मॅप बी बघणं चालू आहे आणि इकडे प्लॅनिंग चालू आहे.
आंबट.
मोनेश भाऊ मध्ये मोनेश भाऊ गाडीचं प्लॅन करणार आहेत. भाल्या बॅगी बिगी उचलायला आणि सोन्या.
जी की कधी कंप्लीट नाही होणार, जी कधी कंप्लीट नाही होणार.
हा, सारी बहान.
होणार होणार.
चल ना मग जाऊन मधी. गरीब तरी मा
पैसे लागतात दोनशे रुपये. मी दाखवाय तो व्हिडिओ.
आमच्या पोरांची इथं फिरायची इच्छा आहे, पण काय सांगावं, गरिबी.
गरिबी गरिबी लय वाईट,
मैं गरीब हूँ. ये गरीब तरी मागा.
गरिबी लय वाईट.
ठीक आहे.
झाल्या घोड्याच्या घोड्यावर बसतो का? आपले आपल्या जुन्या आठवणी भाई.
हा, आम्ही काय आताची रील तर नाही भैया.
कळालं ना? टिकटॉकची आयडी आमची निघणार गेल्या काय
विषय खोल आहे, विषय खोल.
विषय गोल पृथ्वी गोल,
बघायचं आणि निघायचं.
विषय गोल पृथ्वी गोल.
हा,
यही नहीं, अभी और सुनिए.
माझी नाईट पण
आमचे मित्र इथं जेजुरीला जायचा प्लॅन बनवलेत आता ऐका.
मजा करायची तुम्ही आहेत का तयार? जेतूरला ह्याच्या का दिवसा आपण फ्रीच असतो की भाऊ.
मी नाही. मी नाही.
भाऊ तू उद्या सरळ जायचं जेजुरीला.
मी नाही.
सूर्या
आयु.
शनिवारी
आता नका,
मी नाही.
ठरलं होतं जेजुरीला जायचं रविवारी.
आता नका विरोधात.
हा.
रविवारी आलो परत ह्याच ग्राउंड मध्ये.
बैगन.
बघा जेजुरी.
बघा जेजुरी.
हो का
जेजुरी मध्ये मेला बसला
हो का कडे पब्लिक प्लॅन कुठे करू द्या, गाडी पुसाय बॅग उचल्या आपल्याला न्यायलाच लागतं. फुकट फुकट मेंबर आपणच आहे काय,
कोई तरीका है भीख मांगने का?
न्यायलाच लागतंय, बाकी बाकी दुनिया आगे.
न्यायलाच लागतं, न्यायलाच लागतंय. बाकीचं नियोजन बघायला काही करू.
आज हे मेला नाही नाही म्हणलं तरी एक दोन महिने दीड महिना व्हायला जरा दोन महिने झाला आम्ही याच्या पुढे बसायला पण ह्याच्यात काय केलं ना, इतकी गरिबी आहे आमच्यावर.
कोण चालला उद्या? कोण कोण चालला जेजुरीला?
तुम्ही
मी नाही बा,
तुमच्या किती तारखेपर्यंत पेपर आहेत?
त्यांचा पेपर आहे,
माझा शनिवार पर्यंत.
मग रविवारी जाऊ ना आपण.
नाही मग मग लगेच माझा पेपर आहे सोमवारी.
मी रविवारी आहे,
त्याचा लगेच सोमवार.
रविवारी आहे ना खुला टाइम.
मग अभ्यास कधी करू मी? एक एक धडा बी नाही वाच.
आता आठवडाभर कर ना,
अरे अभ्यास करून कुणाचं भलं झालंय?
नाही बाबा, मला
आठवडाभर कर ना.
पाच पाच बॅग आहेत ना, अजून एक होऊ दे.
आय
कौन सब्जेक्ट
अरे काय सहा दिवस आहेत नाही आता, इथं कर ना अभ्यास. रविवारी फ्री म्हणून होय.
आणि आणि
काय होईना अभ्यास बी माझ.
करणार कसंही
ए
हे बघ
करते, करणार कसंही करते.
तुला तुझ्या आयटमची शपथ आहे म्हणा.
हे बघ ए थांब, ए मी सांगतो, हे बघ, शाळा शिकणारे तू बरोबर, नोकरी करणार.
नाही बा, ना बा, आयटमला नको.
हे गपगप भाग्यश्री वाले, परत ते हॉटेलवाले बिना शिकता डिग्री वाल्यांवर मुतून चालले. काय फायदा तुझा शिकून?
ट्रिपल एक का
तिकडे इकडे बी आहेत का?
ट्रिपल एक का
ट्रिपल एक का
प्रतीक शिंदे म्हणून घेतलंय यांनी काल.
ट्रिपल एक का गप गप ते अडाणीवाले मुतून चालले डिग्री वाल्यांवर.
मुतून चालले हो ना.
आणि काय करतो तुझं डिग्रीच?
सगळं दिसायला पण तुम्हाला का कळणार झालंय? मी ते म्हणतो
आम्हाला कुठं आम्हाला कुठं नोकरी लागायचं, आम्हाला बिझनेस करायचा आहे,
बिझनेस
नाही नाही, बाप दादा म्हणाले तर शाळा शिका, डिग्री घ्या, आणि इकडे डिग्रीवर हॉटेलवाले मुतून जायले.
आम्हाला बिझनेस करायचा आहे. आम्ही इकडे पैसे घेऊन परेशान आहे.
करावं तर करावं काय? हा
करे तो करे की आम्ही हो ना.
गप.
बरं सोन्या, मी काय म्हणतो, सहा दिवस कर की अभ्यास. सहा दिवस आहे गेला टाइम.
हा
बघू हा, उद्यापासून लागू.
आला रविवारी सुट्टी अभ्यासाला.
रविवारी सुट्टी घे.
या माय
तो घ्यायचे ना बोलते.
भाल्या तू गेला ह्याच्या रूमवर,
का बरं
का
ह्याची सोय झाली, ते आण्याची सोय कोण कर?
त्या त्या मी माफी मागतो त्या गोष्टीवर.
मग आज आण्याची सोय कर.
अहो काल विकॉप होता ते. विकॉपला पैसे द्यावं लागतं ना,
आता म्हणून तू चार वाजता उठला.
ती गोष्ट अहो फोन लावलो दोन वाजता अडीच वाजता फोन लावायलो, मग भाऊचा
आज तीन वाजता उठलो, तीन वाजता.
स्विच ऑफ.
मोबाईल स्विच ऑफ. मी म्हणालो काय मेले गेले का रात्री मेले का नाही?
मी एक वाजता फोन लावला, स्विच ऑफ.
काय
जसं मी रूमला असलो हा स्विच ऑफ होता
हा जाऊ का फोन, जाऊ का फोन.
तो फोन स्विच ऑफ
भाऊ.
स्विच ऑफ होता.
होता.
आता वाटतं आम्ही खोटं बोलतो वाटतंय का तुम्हाला?
नाही हो, नाही हो, हो, नाही नाही नाही
मी मी
Sorry sorry.
कसं बी असं राव, एवढं जीव लावतोय तुला, तू बस बस याला गो लावतो.
काय म्हणतो दीड दोन वाजता उठायचा.
नाही हो.
असलं बोलायची गरज आहे
अहो पण हो म्हणे जाऊ, शर्ट भारी दिसाले बाबा.
यायले ते
शर्ट एकदम रंडी भाव दिसतोय.
भावाचा भावाचा आहे, भावाचा आहे तुमच्या.
शर्ट.
हो मनोज भाऊ, तुमच्या भावाचा
बापरे मायला मोहन
काय स्वतःच काय आहे तुझं?
अंडर पॅन्ट
अंडर पॅन्ट
ना
काय चौकाकडे तुम्ही एक चड्डी लावत असाल, मी दोन चड्डी लावतो.
हा
एक एक आणि मधातले दोन.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
आम्हाला बघायचं नाही, आम्हाला बघायचं नाही माहिती इकडे.
ज्याला माहित आहे त्याला माहित.
माहित
काय?
मला कुठे बुलेरी बसावं
मला काय होतं, मला कुठे मुलीवर बसायला येतो.
काही होत नाही.
तयार आहे, चला.
अरे बापरे.
काय झालं? काहीच होत नाही तुला?
हा?
काहीच होत नाही ना?
माझ्या भाऊने
हाय रे बाबा, भाऊ आहे रे बाबा, भाऊ तर मी कुठं काय म्हणलं.
भावाच बोलत
फ्युचर वाईफ त्याची कोण आहे विचारा.
हा फ्युचर वाईफ तर तेच आहे. हो फ्युचर वाईफ ते.
असं बोल ते ना, आपण तर बसणार नाही. गेले गेले
माझा माझा मित्र तिकडं तिकडं तिकडं
लांबूनच बघून गाणं पडून गेले.
लावूनच गाठ भाडत आहे ते बसल्यावर काय होईल?
तिकडे बसले तर वर हे इथं गाड वाढून घ्यायला.
गाण फडके भाया.
गाड.
गांड पड काय भाया, गांड पड रहा है.
पहिले तर लय फॉर्म मध्ये म्हणत होता आपण जाऊ तिकडं, चल चल चल, आता चल.
दादा.
ओ भैया इधर जा रही है, इधर आओ. हाँ इधर दो मिनट इधर आओ ना यार. क्या
क्यों, क्या हुई?
क्या नाम है आपका?
सत्य सत्या के गली में आके उसका पता नहीं पूछते.
कहाँ से हो? कहाँ से हो
वो चेन्नई,
आप? चेन्नई के हो क्या?
चेन्नई.
तमिलनाडु.
ओ सपनों का शहर से हो तुम तो.
हिंदी आती है?
छोटा छोटा
छोड़ा
थोडा
हाँ?
थोडा थोडा थोडा
इंग्लिश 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 नहीं.
यहाँ नहीं,
वो उधर काम को क्या
वो एग्जीबिशन है,
एग्जीबिशन है क्या? किसका
काय काय
किसका?
वो ये सेम है, इसका बड़ा है. वो
सर्कस है क्या?
इ- इसका इसका बाप है ना वो.
मतलब ये बेटा है वो बाप है.
वो उधर लंदन ब्रिज आएगा बड़ा वाला.
London bridge.
हाँ, मेन गेट में लंदन ब्रिज आएगा.
हाँ
अच्छा,
बाद में आइटम पूरा बड़ा बड़ा ये सब दूसरा आइटम आएगा.
आइटम भी नाचेगा उधर?
आयटम बी आहे.
हो आयटम भी आहे का?
तारी वा.
लग्न झाले, लग्न.
लग्न झालं
अरे आठवण
वहिनी.
तोड दाखवा इकडं.
बोलते कसं
म्हणून भाऊ कसं विचारायले, आयटम बी आहे का?
मग आपला विचारायचं काय ना बाबा, खरं कोणतं आयटम आहे? हे वाला
भाऊ विषय कल्लाच. मित्रांनो, तुम्हाला ही जी गाडी दिसाली का, ही गाडी, ह्या गाडीत एक मित्र एका मित्राला
त्याच्या गर्लफ्रेंड
गाडी चालवायला शिकवायला आहे, गाडी चालवायला शिकवायला आणि आणि गाडी चालवायला शिकवायला तर शिकवायला आहे आणि ते मित्र त्याच्या गर्लफ्रेंडला दाखवायला पण की बघ हे गाडी कसा चालवायला.
त्याची गर्लफ्रेंड त्याला बघत व्हिडिओ कॉलवर असा
अरे काय मेहनत मला चालू
आणि हे आमचं लग्न झालेले आठम विचार आहे.
आणि
आयटम विचारतात आम्हाला.
फैमिली देख रही हो, वरना कुछ और कुछ बोलता
और और कुछ वरना मैं ऐसा ऐसा बोलू.
ऐसा ऐसा बोलू. अम्मा बहन पे आ जाओ.
भाईचारा on top on top.
On top. नाच करती का यायलाच लागतो.
भाईचारा on Eiffel Tower, भाईचारा on Eiffel Tower in Paris.
In Paris. Guys तर आपल्या मोनेश भाऊच्या विदाईचा टाइम झालेला आहे.
विदाई विदाई विदाई.
विदाई की रस्म पूरी कर लेना, मेरे बेबी मेरे को छोड़ के
अरे वाह, अरे
सॉरी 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 सॉरी.
थांब थांब थांब, होऊन दे, होऊन दे.
बांधट काय नको.
साडे ऑफिस साडे ऑफिस.
तू त्याची रकेल आणि माणसं मला विदाई कर बेबी.
आई गेलं.
तुझ्या माय त्याची कोण काय धरला कधी आणि
ताई तर आपला सोन्या पण गेलाय. मग आपण आता इथं बसल्या बसल्या बोर झालोय, बराच वेळ झालं. तर मग चला चहा वगैरे मारू आणि मग परत बघू आपलं काय आहे का नियोजन काही. होय सोयऱ्या, नियोजन तर काही नसते आपलं.
बघू ना,
जर निघू वाटलं तर निघाले इकडं, नाही तर तिकडं. हे बघा चेक करा कसं आहे.
एक दिन भेटेंगे, जरूर भेटेंगे.
एक दिन म्हणत म्हणत ते जाते उठून. आज नाही नाही म्हणलं दोन महिने झाले, एक दिवस काही ना झालाय आपला. सोयऱ्या दुरी काय दिसायची का नाही?
ए, आपण कुठून रस्ते काढणार ना?
जिथं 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 उकरलं तिथं पाणी. अरे भाई
बाबा तो तो मला
ग्राउंडवर होता आता, ग्राउंडवर.
नाही तर काय.
अरे ते हात दाखवले तिकडं बाहेर, आत बाहेर दोघं तिघ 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 हात दाखवू लागले.
सॉरी सॉरी सॉरी. हा का, सॉरी भाऊ, सॉरी सॉरी, मनापासून सॉरी. तुमचा भाऊ ब्लॉगर आहे पण आता कसं लक्ष देत नाही ना, कसं कुणा कुणाकडे लक्ष देऊ रे, एकाकडे लक्ष नाही ना देऊ शकत.
सगळीकडे लक्ष द्यावं लागतं रे.
भावांनो तर आपण आलो आता चहा प्यायला. चहा हे वाघ चहा तर असं पितोय आम्ही की बस बघायचं कामच नाही. लोकांना वाटतंय यार भाई काहीतरी आहे विषय हा. <laughs> अशा प्रकारे वाघ आणि वाघाचे मित्र निघालेले आहेत आता चहा पिऊन. तर चला आपण जाऊ. अरे उडवता उडवता काय लोकायला लोकांना काय रस्ता बिस्ता क्रॉस करावा का नाही? हो ना. चला आता काय करू आपण, कटिंग बिटिंग करू जरा जरा लय दाढी बिडी वाढली म्हणता दाढी कुठं आहे बाबा, तुम्हाला काय माहिती आहे ना?
थोडी फार आहे.
नाही तर काय कंपनी वाल्यांना ते पण कळणार ना आहे का नाही. मी म्हणून म्हणून थकून गेलो कंपनीत की अरे बाबा नाही हो दाढी नाही ना तरी करत आता काय बोलायचं,
ऐसा मत करो मेरी जान.
कामच आपण असं करतो ना, त्याच्यामुळे चला चला आता आपण आलोय कटिंगच्या दुकानावर. चेक करा कोण आहे आपला माणूस.
आपले मानसिक भेट चांगली करते घे कुठं.
ठीक आहे भाई, भाऊ चांगली कर कटिंग जरा मस्त पैकी. हाय कर.
तर डॉन लोक आता पगार झाले, इकडे माच करायला आले. कटिंग करून फक्त आठ दिवस झाले, कटिंग करून फक्त आठ दिवस. आणि इकडे आहे बघा माच. भाऊ कसं वाटायले?
एक नंबर, एक नंबर.
हा पेमेंट झाले ना आता? किती दिवस किती दिवस माच करू? ए भाई
काहीच तर आपली कटिंग झालेली आहे, चेक करा. सेक्सी दिसत असेल मी आता. आमचे दोन्ही मागं बसलेत कटिंग करायला. आता माहोल करायचा आम्हाला, माहोल कटिंग करून नुसतं. हा हे तर कसं आहे चॉकलेट बॉय.
माझी उद्या परीक्षा आहे म्हणून मी कटिंग
हा आमचं कशातच काय नाही तरी कटिंग मशाज काय यार. पगार पगार दहा हजार आणि माझ वीस हजार. गाईज तर तीन वाघा आता झाले चिकने, चेक करा. हे आमचं चॉकलेट बॉय कसा आहे हो काय भाले तोंड काढ ना ते पिया माय टाका भाले ना तर ते हे लावून <laughs> दाढी केली, हे लावून हे जिलेट जिलेट.
नगर गाडी इथं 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 केस आहे ना गेलं तरी बघा म्हणलं वस्त्रा मारून
आणि तुमचा भाऊ तर कसा आहे विषय कोण.
ए चॉकलेट बॉय इकडं नाच करते काय? कसा आहे हँडसम
चला आता आता पेमेंट वगैरे करू आणि निघू. भाऊ धन्यवाद एक नंबर कटिंग केल्याबद्दल. हे आपला भाऊ विषय खोल आहे. गाईज तर आपण सगळे चिकने विकणे होऊन आलोय आता सोयऱ्याच्या रूमला. हे आपला सोयरा भाले.
असले दाखवायचे.
नाही नाही सोयरा घाबरला घाबरला.
काय बोलव तिथे स्टॉपला थांबलो मी, माझा असं थांबलो तर तिकडे
पॅन्ट चेंज करत होते मी त्यांच्याकडे कॅमेरा केलाय. अरे गाईज तर आता आपण एंड करू, कारण की अजून ब्लॉग एडिट करायचा राहिलाय, आहे का नाही सोयरा?
हम्म करून टाक.
बघत राहा अनिकेत ब्लॉग्स. काय वाटत असलं कमेंट करत जा बिंदास, लाजत जाऊ नका. होय लाईक करा, शेअर करा, भोसडा करून टाका सगळा.
लाईक करा.
<laughs> चल बघ भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंतसाठी बाय. भाले सोयऱ्या बाय.